हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर जरा मी वेगळ्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, पण ह्याचं कारणच असं आहे की घबाडकुंड हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि त्याचा सेट इतका भव्य आहे आणि माझ्यासोबत आता वैष्णवी आहे, जिची या सिनेमामध्ये वेगळीच भूमिका असणार, म्हणजे आत्तापर्यंत तिला आपण तसं बघितलं नाही आहे आणि ते सगळं जाणून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी कशी आहेस? छान दिसतेस. आणि <laughs> मी मस्त.
<chuckles> खूप छान आहे. तू कशी आहेस?
सो मी म्हटलं तसं वेगळी भूमिका आहे ज्याच्यात आम्ही तुला कधीच याआधी बघितलं नाहीये, तर तूच सांग तुझ्या भूमिकेविषयी जरा काहीतरी रिव्हील करता आलं तर.
अ, खूप वेगळी भूमिका आहे. अ, एखाद्या अ, ॲक्टरला वेगवेगळे शेड्स करायचे असतात. हा शेड असा आहे जो आतापर्यंत मी केला नाहीये आणि माझा फेव्हरेट जॉनर आहे. जरी मी हॉरर्स ब मूवी बघायला घाबरत असले तरी मला ते करायला फार आवडतं. सो जेव्हा ही फिल्म माझ्याकडे आली आणि जेव्हा मला समजलं की माझं जे कॅरेक्टर आहे ते खूप वेगळं असणार आहे, सो मी लगेच हो म्हणून टाकलं.
हम्म, नक्कीच.
<chuckles>
पण काय म्हणजे ते एक हुक हे असते ना, एक लाईन असते जी आपल्याला पटकन हो म्हणायला अशी प्रवृत्त करते की मी करतेय बॉस हे, तर ते काय?
येस, ती लाईन हीच आहे की हॉरर जॉनर माझा फेव्हरेट.
पण तुझं कॅरेक्टर ऐकल्यानंतर काय झालं ते?
अ, माझं कॅरेक्टर ऐकल्यानंतर मला असं झालं, मला खूप काम करावं लागणार आहे याच्याबद्दल आणि ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी असणार आहे माझ्यासाठी हे करणं आणि हे खूप छान करणं. आणि हे छान करण्यासाठी मला सगळे हेल्प करत आहेत. डिरेक्टर सर खूप काइंड आहेत, खूप कम्फर्टेबल फील करून देतात सेटवर काम करताना आणि ते त्यामुळे ते खूप सुरळीतपणे चालू आहे.
आणि ह्या सेटवरती जेव्हा तू आलीस, एवढा भव्य सेट बनवलाय जो आपल्या इथे काम करायचं आहे आता पुढचे एक दहा बारा दिवस, तर कसं वाटलं पहिल्या दिवशी आल्यानंतर, पहिला सीन शूट केल्यानंतर?
अ, पहिला सीन अ, खूप टाईम नंतर लागला. मला दोन दिवस वाट बघावी लागली. त्यामुळे दोन दिवसाचा साठलेला अभिनय सगळा त्यात ओतून टाकला मी. आणि ह्या सेटवर फिरताना जर खूप लोकं सोबत असतील तर काही वाटत नाही, पण जर एकटं फिरत असेल तर भीती वाटते.
हो.
सो माझा स्पीड वाढतो चालण्याचा आपोआप.
ओके. आणि जसं आपण म्हणतो की वेगळी भूमिका आहे, तर नक्कीच तुझा लुकही वेगळा असणार आहे, सो त्याबद्दल काय सांगशील?
अ, लूकबद्दल सांगायचं झालं तर ह्या अ, फिल्ममध्ये माझं जे कॅरेक्टर आहे त्याचं जास्तीत जास्त श्रेय लूकसाठी जातं. कारण अ, आमच्या मी मेकअप दादांना बोलवते. अभिषेक दादा प्लीज या, जॉईन करा आम्हाला.
Please please.
Yes, माझा मेकअप अभिषेक दादांनी केला आहे आणि तो इतका भयंकर आहे तो मेकअप की मला ॲक्ट करताना त्या मेकअपमुळे खूप हेल्प होते की मी नुसतं लूक दिलं तरी ते इतकं डेंजर दिसतंय ना, ते सगळं यांच्यामुळे. आणि तो मेकअप करायला आम्हाला खूप तास लागतात, जवळजवळ चार पाच तास ते मेकअप करत असतात. वेगवेगळे पॅचेस आहेत, बरंच काय काय त्यांच्याकडून जाणून घ्या डिटेलमध्ये.
नक्कीच.
<chuckles>
काय होता हा सगळा मेकअपचा?
अ, मेकअपचा प्रकार म्हणजे आता मी वेगवेगळे पीसेस करून मॅमच्या प्रत्येक पार्टवर मी वेगवेगळे फेसच्या पार्ट्सवर मी वेगवेगळे पीसेस करून अ, जे काही टेक्स्चर क्रिएट करतो आणि त्याच्यामुळं खरंच खूप जास्त भयानक दिसतं. मला हे करताना खूप मजा तर येते, पण मला मॅडमचे हाल पण बघवत नाही. त्यांना काही खाता येत नाही, पिता येत नाही. इवन काही फोन पण त्यांना चाळता येत नाही. सो
पण मला सेटवर सगळे यांच्या टीममधले, बाकीच्या टीममधले सगळे हेल्प करतात छोट्या छोट्या गोष्टींसाठी.
येस.
त्यांना आम्ही चारण्यासाठी, जेवण जेव चारण्यासाठी आम्ही वेगळी टीम पण ठेवतो कधी कधी.
<laughs> ओके.
<laughs> तर आम्हाला खूप मजा येते आणि मॅमची ॲक्टिंगनी माझ्या मेकअपला चार चांद लावले. सो खूप खूप धन्यवाद.
तुमच्याकडे ते काय चॅलेंजिंग होतं त्याच्या इथे ह्याच्या या सिनेमासाठी मेकअप करून देणं?
अ, या सिनेमासाठी चॅलेंजिंग म्हणजे अ, माझी जी टीम आहे काय, ही मला खूप जास्त सपोर्ट करते आता. पण अ, अजून खूप काही अशा गोष्टी येणार आहेत, त्या अजून पुढे यायच्यात, शूट व्हायच्यात. सो ते मला खूप जास्त पुढचं चॅलेंजिंग वाटतंय, कारण की ॲट अ टाईम सगळे आर्टिस्ट आणि खूप काही गोष्टी ॲट अ टाईम दिसणार आहेत एका फ्रेममध्ये. सो ह्यांना वेळेत रेडी करणं, कारण की मला एका आर्टिस्टला जवळपास चार पाच तास जातात. हं? आणि हे सगळे आर्टिस्ट एका दिवसात सगळे रेडी करणं म्हणजे माझ्यासाठी खूप कठीण असणार आहे आणि मला त्याचं थोडंसं टेन्शन आलेलं आहे. <laughs>
नक्कीच, पण आम्हाला ते बघायला नक्कीच आवडेल आणि एवढी तुम्ही मेहनत घेताय तर अ, ते नक्कीच वर्थ असेल बघणं आम्हाला सगळ्यांना. तर मला तुला विचारायला आवडेल की एवढी डरावनी टाईपची तू जरा भूमिका करतीयस, तर अ, किरण दादाकडनं तुला काय कॉम्प्लिमेंट आली, त्यांनी कसं हे स्वीकारलंय सगळं?
मी जेव्हा व्हिडिओ कॉल केलेला, अनएक्सपेक्टेड होता त्याच्यासाठी, मेकअप करून केलेला.
मेकअप करून? ओके.
अ, पहिलं सुरुवातीला ठरवलेलं दाखवायचं नाही, पण नंतर नाही राहवलं मला.
हां.
सो मी डायरेक्ट असा इतका जवळ फोन ठेवलेला आणि त्यांनी कॅज्युअली उचलला की बाबा हा हिचा फोन आहे, आणि तो दचकन पाठी गेला, तो इतका घाबरला.
हां. हो. बाप
म्हणजे सेटवर पण मी फिरताना नुसतं जर लुक दिलं एखाद्याकडे तर त्यांना माहिती आहे हा मेकअप आहे, तरी त्यांच्या मनात चर्र होतं की बापरे इतकं ते झालंय.
तरी दचकन.
<laughs>
नक्कीच. आणि आता सेटवरती एवढे बाकी कलाकार मंडळी आहेत जे मोठे आहेत, अनुभवी आहेत, त्यांच्यासोबतचा तुझा बॉन्ड कसा होता आणि कसं झालंय ते सगळं प्रवास?
अ, माझा अजून असा सीनमध्ये डिरेक्ट इंटरॅक्शनवाले सीन झालेले नाही आहेत, पण सेटवर आम्ही भेटतो, प्रमोशनसाठी भेटतो. सगळे खूप हेल्पफुल आहेत. मी नवीन आहे त्यांच्यामध्ये, मला शिकायला मिळतं. काही अप्स डाऊन असतील, काही चेंजेस असतील तर ते सांगतात, मी त्यांना welcome करते. <laughs> सो हे एक खूप छान जुळून आलंय.
प्रोसेस. हं. नक्कीच. दादा, हिच्यासोबतच बाकी सगळ्यांचे सुद्धा काही ना काहीतरी वेगवेगळे लूक असतील, तर त्याबद्दल काही सांगायला आवडेल का थोडंसं?
लुक्स तर सर्वांचे खूप भारी झालेले आहेत. आम्ही खूप काही युनिक गोष्टी प्रत्येकावर आम्ही आठ आठ दहा दहा वेळा काही ना काहीतरी वेगवेगळे एक्सपेरिमेंट करून खूप काही गोष्टी आम्ही ठरवलेल्या आहेत की याच्यातलं हे छान दिसतंय, त्यातलं ते छान दिसतंय. आम्ही सगळ्यांचं असं कोलाज करून करून प्रत्येकाचे लुक्स घडवलेले आहेत. सो लुक्स तुम्हाला बघण्यामध्ये खूप भन्नाट वाटतीलच. आणि दुसरी गोष्ट की हिच्यासोबत अजून एक खूप छान अ, भूत आहे, तेही तुम्हाला लवकरच बघायला आवडेल आणि तेही खूप जास्त हॉरर आहे, मजा आहे त्याची सुद्धा.
ओके.
<laughs>
नक्कीच. मला फार मज्जा येते तुमच्याशी गप्पा मारताना. एक शेवटचा मी प्रश्न विचारते, घबाडकुंड जसं सिनेमाचं नाव आहे, तर तुम्हा दोघांना जर का खऱ्या आयुष्यात घबाड काही मिळालं, लागलं, तर ते कशाचं असावं असं वाटतं?
खूप सिनेमा मिळावे त्या घबाडमधून असं माझ्यासाठी आहे.
तुम्हाला
मला प्रोस्थेटिक करायचे खूप चान्स मिळावेत. <laughs> मला वेगवेगळे गेटअप्स करायला खूप जास्त आवडतील अजून खूप जास्त सिनेमांमध्ये.
नक्कीच, आणि आम्हाला इथे बघायला आवडतील. So thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.